आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात, त्याच्यात भल्या मोठ्या अटी शर्ती असतात. त्याच्यानंतर जे कृषी यांत्रिकरण असतं त्याला भरमसाठ प्रमाणात जी एस टी लावलेला आहे, सतरा, अठरा, अठ्ठावीस टक्के. तर मा भारतामध्ये एक असं राज्य सरकार आहे की जे शेतकऱ्यांना खूप साऱ्या सवलती आणि खूप साऱ्या योजना शेतकऱ्यांसाठी राबवतं. तर कोणत्या योजना आहेत त्या आपण बघू. मार्गदर्शक संपूर्ण भारतातल्या जे राज्य आहे त्या राज्यांना मार्गदर्शक अशा या योजना आहेत. तर ते राज्य आहे तेलंगणा आणि तेलंगणामध्ये पूर्वी चंद्रशेखर राव यांचं सरकार होतं, म्हणजे तेलंगणा राष्ट्र समिती हा जो पक्ष आहे त्यांच्या पक्षाचं हे सरकार होतं. तर ह्या सरकारने शेतकऱ्यांना दरवर्षी एकरी दहा हजार रुपये अशी आणि त्या प्रमाणात म्हणजे शेत आपल्या किती एकर शेती आहे त्याच्या प्रमाणात दर वर्षाला तितके, म्हणजे जर तुमच्याकडे पाच एकर शेती असेल तर वर्षाला पा पन्नास हजार रुपये मिळत होते शेती कसण्यासाठी, शेतीमध्ये भांडवल टाकण्यासाठी, म्हणजे जेणेकरून शेतकरी बँकाकडे आणि खाजगी सावकाराकडे जाऊन लोन किंवा कर्ज काढणार नाही. आणि चंद्रशेखर राव आल्यानंतरच तेलंगणामधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, म्हणजे तेलंगणा पूर्वी भारतातलं एकमेव असं राज्य होतं की जिथं सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या, परंतु मागच्या दहा वर्षात चंद्रशेखर राव यांनी त्या आत्महत्या पूर्णपणे बंद करून टाकलेल्या आहे. आणि आत्ता तिथं काँग्रेसचं सरकार आहे तीच योजना पुढं राबवलेली, परंतु त्याच्यात आणखी सुधारणा त्यांनी केलेल्या आहे. तर त्या कोणत्या कोणत्या सुधारणा आहे, कोणत्या कोणत्या योजना आहेत त्या आपण बघू. सगळ्यात पहिले आहे ती रयतूबंधू योजना, म्हणजे पूर्वीच्या सरकारमध्ये त्याच नावाने ती योजना होती, आत्ता पण त्याच नावाने आहे. सरकार बदललं तरी म्हणजे रेवंत रेड्डी काँग्रेसचे मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांनी ती योजना चालू ठेवली आणि तिच्यात सुधारणा केली. म्हणजे एक एकर शेती जर असेल तुमच्याकडे तर वर्षाला तुम्हाला बारा हजार रुपये आता या सव्वीस जानेवारीपासून म्हणजे दिले जाणार आहेत. जर तुमच्याकडे पाच एकर शेती असेल तर बारा पंचे साठ म्हणजे साठ हजार रुपये तुम्हाला शेती कसण्यासाठी शेतीत भांडवल म्हणून दिले जाणार आहे. तसंच शेतकऱ्या रेवंत रेड्डी हे सत्तेत आल्यानंतर त्यांनी जो आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं, तर ती कर्जमाफीसुद्धा त्यांनी पहिल्या तीन महिन्यातच पूर्ण करून टाकलेली आहे. स सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलेलं आहे तिथल्या. त्याच्यानंतर दुसरी योजना त्यांनी राबवलेली आहे हमी भावाची. तुम्ही कितीही तांदूळ पिकवा, कितीही धान्य पिकवा, काही पिकवा, ते जर बाजारात केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या हमी भावापेक्षा कमी विकला जात असेल मार्केट कमिटीमध्ये किंवा बाजारात, तर तुमचा शेतमाल सरकार स्वतः हमी भावाने खरेदी करतं, अशी तिथली योजना आहे. म्हणजे शेतकऱ्यांना भांडवल पण दिलं जातं आणि शेतमालसुद्धा त्यांचा योग्य किमतीत हमी भावाने खरेदी केला जातो. तसंच वारंवार आपण बघतो की शेतकऱ्यांकडं बघितलं जातं, परंतु शेतकऱ्यांना जे मदत करतात ते शेतमजूर असतात, त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. परंतु ह्या सरकारने म्हणजे रेवंत रेड्डी आल्यापासून यांनी इंदिराम्मा आत्मीय भरोसा योजना सुरू केलेली आहे. त्याच्यातून प्रत्येक शेतमजुराला वर्षाला बारा हजार रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे त्याच्यातून शेतकऱ्यांना, तिथल्या शेतमजुरांना हे बारा हजार रुपये मिळणार आहे. त्याच्यातून ते आपला उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना सोपं जाणार आहे. त्याच्यानंतर कृषी यांत्रिकरण योजना आपल्याकडे जशी राबवली जाते त्याच्यापेक्षा वेगळी तिथं राबवली जाते. वेगळी म्हणजे अशी राबवली जाते की तुम्ही कुठलंही शेत शेतीमधलं यंत्र घ्या, म्हणजे बै बैलासाठीचं असेल किंवा ट्रॅक्टरचं असेल, कुठलंही यंत्र तुम्ही जर शेतीसाठीचं जे घेतलं जातं त्या यंत्रावर अक्षरशः नव्वद टक्के सबसिडी आहे. इतकी प्रचंड सबसिडी देणारं मला वाटतं जगातलं एकमेव तेलंगणा सरकार असणार आहे. इतकी प्रचंड सबसिडी कुठल्याच यांत्रिकरण योजनेत फक्त दिली जात नाही. ही जगातली एकमेव योजना आहे की जिच्यावर नव्वद टक्के अनुदान दिलं जातं. म्हणजे फक्त जर शंभर रुपयाला तुम्हाला एखादं कल्टिवेटर घ्यायचं असेल तर त्याच्यात फक्त तुम्ही दहा रुपये भरायचे आणि उरलेले नव्वद रुपये तिथलं तेलंगणा सरकार भरतं. तर अशी ही तेलंगणा सरकारच्या योजना आहेत. प्रचंड तिथल्या म्हणजे सरकारने शेतकऱ्यांची समृद्धी आणलेली आहे. भले मोठे धरणं त्यांनी बांधलेले, मागच्या सरकारने पण बांधलेले, म्हणजे टी आर एसचं जे सरकार होतं त्यांनी पण प्रचंड प्रमाणात धरणं बांधली. इतका प्रचंड पैसा त्यांनी शेतीमध्ये आणि जलसिंचनासाठी तिथल्या सरकारने वापरला. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याकडं ह्या प्रचंड शेत आर्थिक शर्ती आणि अटी लावून शेतकऱ्यांना त्या योजनेतून कसं टाळता येईल, त्याला त्रास कसा देता येईल, योजना राबवण्यापेक्षा योजना ती शेतकऱ्यांना घेता नाही आली पाहिजे अशा प्रकारच्या योजना आपल्या राज्यात राबवल्या जातात. परंतु शेतकऱ्यांना योजना घेता आली पाहिजे, योजनेतून शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी तेलंगणातल्या योजना आहे की नाहीतर तुम्ही शेतकऱ्यांना म्हणजे तेलंगणा हे महाराष्ट्राच्याच बाँड्रीला आहे, तुम्ही महाराष्ट्राच्या बाँड्रीवर बऱ्याच शेतकऱ्यांच्या तेलंगणात पण शेती आहे, त्यांना तुम्ही विचारून बघा. अक्षरशः ते शेतकरी म्हणतात की आम्ही तेलंगणात आम्हाला नागरिकत्व द्यायला पाहिजे, अशा बऱ्याच वेळा मागं बातम्या आलेल्या होत्या. तर त्याचं कारण हेच आहे की शेतकऱ्यांच्याबद्दल तेलंगणा सरकार हे कायम सकारात्मक राहिलेलं आहे. धन्यवाद. चॅनलला.